चला बालमित्रांनो, आपण आज फ्रूट्स नेम यानी की फळांची नावे बघणार आहोत. हे आहे कलिंगड. कलिंगडला म्हणतात वॉटरमेलन. हे आहे अंजीर. अंजीरला म्हणतात फिग. हे आहे किवी आणि किवीला इंग्रजीत किवीज असं म्हणतात. ही आहे तुमची फेवरेट स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीला इंग्रजीमध्ये स्ट्रॉबेरी असंच म्हणतात. या सर्व रंगाची आहे द्राक्ष. याला आपण अंगूर आणि इंग्रजीमध्ये ग्रेप्स असं देखील म्हणतात. हे आहे संत्री. संत्रीला आपण ऑरेंज असं म्हणतो आणि याचा कलर देखील ऑरेंजच आहे. हे आहे फणस. फणसाला आपण इंग्रजीमध्ये जॅकफ्रूट असं म्हणतो. ही आहे पपई. पपईला आपण पपया असं म्हणतो. ही आहे केळी. केळीला आपण इंग्रजी भाषेमध्ये बनाना असं म्हणतो. हे आहे सफरचंद. सफरचंदाला आपण ए फॉर ॲपल असं म्हणतो. हे आहे आंबा आणि आंब्याला आपण इंग्रजीमध्ये मँगो असं म्हणतो. हे आहे डाळिंब. डाळिंबला आपण इंग्रजी भाषेमध्ये पोमोग्रॅनेट असं म्हणतात. हे आहे सीताफळ. सीताफळाला आपण कस्टर्ड ॲपल असे म्हणतात. हे आहे खरबूज. खरबूजला आपण इंग्रजी भाषेमध्ये मेलन असं म्हणतो. Thank you for watching.